नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. साक्षद हे त्यांचं नाव आहे. हं, पुष्कळदा मला एक दोन कमेंटमध्ये आलं की आमच्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षात आहेत असं म्हणताय का? साक्षात ते आहेतच, पण यांचं नावसुद्धा साक्षद आहे. असो, बरेच दिवस आपण हे ऐकतोय, P O K P O K हा एक परवलीचा शब्द सध्या झालेला आहे की पी ओ केत काहीतरी आंदोलन धुमसतंय अशा बातम्या गेले तीन दिवस सातत्याने येत होत्या. त्या अगोदरच्या बातम्या होत्या की राजनाथ सिंग आणि एस जयशंकर आणि नरेंद्र मोदी सुद्धा यांनी पी ओ केचा उल्लेख आपल्या अनेक भाषणात केला की पी ओ के हा भारताचा अभिन्न भाग आहे आणि तो भारतात आम्ही घेणारच, या प्रकारची प्रतिपादनं त्यांनी केली होती. अमित शहांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये हेच सांगितलं होतं. तर याबद्दल एक थोडासा प्रकाश टाकायचा आहे. पी ओ के म्हणजे काय हो? तर पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर. म्हणजे पाकिस्तान, काही आपले लोक त्याला पाकिस्तान अधिकृत काश्मीर म्हणतात, ते चुकीचं आहे, ते अधिकृत नाही आहे, ते अनधिकृत आहे. पाकिस्तान अधिग्रहित काश्मीर असं म्हणायला पाहिजे. म्हणजे पाकिस्तानने त्याच्यावरती कब्जा घेतले केलेला आहे आणि तो इलिगली केलेला आहे, कायदेशीर नाही, बेकायदेशीर कब्जा केलेला भाग आहे. तो भारताचा भाग आहे. तो खरं म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली स्वतंत्र झाल्या क्षणी पाकिस्तानने भारतावर जे आक्रमण केलं त्यांचा उद्देश संपूर्ण काश्मीरवर कब्जा करण्याचा होता आणि नेहरू नावाच्या माणसाला जर त्याच्या मनाप्रमाणे करून दिलं असतं तर तो उद्देश नक्कीच सफल झाला असता. परंतु जेव्हा काश्मीरवरती हल्ला झाला तेव्हा जी कॅबिनेट मिटिंग झाली त्या कॅबिनेटमध्ये नेहरू, त्यांचा अत्यंत लाडका किंवा त्यांच्या लाडकीचा नवरा माउंट बॅटन हे सगळे तिथे बसलेले होते आणि नेहरू काहीतरी तात्विक बडबड करायला लागले. तेव्हा सरदार पटेलनी नेहरूंना सांगितलं, जवाहर तुला काश्मीर हवंय का नकोय? हवंय असं काही गुळमुळीत उत्तर दिलं. जवाहर म्हणले हवं असलं तर सैन्य आत्ताच्या आत्ता पाठवायला पाहिजे आणि सैन्य रवाना करा. आणि तेव्हा सॅम मानेकशांनी हा अनुभव लिहिलेला आहे. सॅम मानेकशांकडे ते वळले आणि सरदार पटेल म्हणले, सॅम तुम्हाला परवानगी मिळालेली आहे, कामाला लागा. त्यानंतर भारताने आपलं सैन्य काश्मीरमध्ये पाठवलं. त्यामुळे बडगामला एअरपोर्ट आपल्या ताब्यात नव्हता, तो एअरपोर्ट ताब्यात ठेवण्याचं काम जनरल सोमनाथ, तेव्हाचे जनरल नाही, मेजर सोमनाथ शर्मा त्यांनी केलं. त्यांना तिथे स्वतःचं बलिदान द्यायला लागलं. परंतु त्यानंतर बडगाम एअरपोर्ट आपल्या ताब्यात असल्यामुळे आपण विमानाद्वारे सैन्य तिथे पाठवू शकलो आणि आपल्या सैन्याने पाकिस्तानी सैन्याला झोडत मारत पळवून लावलं. ते पळून गेल्यानंतर आपलं सैन्य उरीला पोचलं. उरीला पोचल्यानंतर हा जवाहर नेहरू आणि त्याच्या शेजारी त्याचा बसलेला, कोणी म्हणतात तो त्याचा दूधभाऊ होता, पण अत्यंत नीच आणि नालायक माणूस शेख अब्दुल्ला, त्यांनी सांगितलं की उरीपर्यंतच आपल्याला राज्य करायचं आहे, उरीच्या पुढचा भाग आपल्याला नको आहे, त्या भागामध्ये राहतात ती लोकं माझी वोटर्स नाही आहेत. किती नीच आणि क्षुद्र मनोवृत्ती आहे. परंतु त्या क्षणी नेहरूंनी सांगितलं की बास, आता मी हा प्रश्न युनोत नेणार, कारण माउंट बॅटन काका बसलेलेच होते, आपण हा प्रश्न युनोत नेऊया. नेहरूंच्या त्या प्रचंड मोठ्या घोड किंवा गाढव किंवा महान किंवा हिमालयन चुकीनंतर हा प्रश्न युनोत गेला. तो अजून तिथेच लोंबकळतोय. पण त्यामुळे पाकिस्ताननी जी सगळी भूमी कब्जा केली होती तिला पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर म्हणतात.
त्या पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरचा एक षष्ठांश भाग जो आहे तो मुजफ्फराबाद आणि त्याच्या आजूबाजूची भूमी आहे, जी उरीच्या लागून जो भाग होता तो. परंतु पाच षष्ठांश भाग म्हणजे प्रचंड मोठा भाग, म्हणजे ऐंशी टक्के मोठा, ऐंशी टक्के पंधरा पाचशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के भाग तरी gilgit baltistan हा आहे आणि तो भाग सुद्धा आपण घालवून बसलेलो आहे, तो भाग सुद्धा आपण अजून परत घेत नाही आहोत. परंतु आताचं सरकार अत्यंत आग्रही आहे की हा भाग आपल्याला परत घ्यायचा आहे. बरं, हे होत असताना दुसरं काय झालं की आपल्या काश्मीरमध्ये तीनशे सत्तर एकदा हाकलून दिल्यानंतर काश्मीरमध्ये जी इन्व्हेस्टमेंट यायला लागली, काश्मीरचा चेहराच बदलायला लागलाय, काश्मीरी माणसांचं आयुष्य सुखकर झालंय, ते पाहून त्यांचेच जे नातेवाईक पीओकेमध्ये राहतात किंवा त्यांचे बंधू जे पीओकेमध्ये राहतात ते सगळेजण आता पाकिस्तान सरकारवर भडकलेले आहेत. कारण पीओकेमध्ये पाकिस्तान अत्यंत सावत्र मुलासारखी त्यांना वागणी वागणूक देतं, त्यांना वीज पुरवत नाही, त्यांना अन्न देत नाही. पाकिस्तानमध्ये सध्या कमालीची महागाई आहे, वीज, इंधन, अन्न या सगळ्यांच्या किमती भडकलेल्या आहेत, आकाशाला भिडलेल्या आहेत. परंतु या किमतीत कुठलीही सूट पीओकेला मिळत नाही. POK जवळजवळ शहाण्णवशे मेगावॉट वीज जनरेट करतं, कारण सगळ्या नद्या पीओकेमध्ये आहेत. तिथे नीलम प्रोजेक्ट जो झेलम नीलम प्रोजेक्ट जो करायला घेतला आहे तिथनं इतकी प्रचंड वीज वीज तयार होते, परंतु त्या विजेचा एक सुद्धा वॉट पीओकेला दिला जात नाही. अत्यंत महाग दराने पीओकेला वीज देतात किंवा पुष्कळदा तर अंधारातच ठेवतात. गव्हाचा आटा पाकिस्तानमध्ये गंमत म्हणजे कोणीच गहू आणून स्वतः दळत नाही, तर मोठ्या मोठ्या गिरण्या दळून त्यांना आटाच विकतात. तो आटा सुद्धा पीओकेला हे मिळू देत नाहीये. त्यामुळे पीओकेतली जनता संत्रस्त झाली. ती बघत होती पूर्वेकडे आपलेच काश्मीरी भाऊ मोदींच्या राज्यात, हिंदुस्थानच्या राज्यात किती सुखाने राहत आहेत, आणि त्यांनी आता एकच आक्रोश सुरू केलाय की आम्हाला पुन्हा हिंदुस्थानात जायचंय, आम्हाला या दळबद्री पंजाबी काश्मीरमध्ये राहायचंच नाहीये. एक भाग असाही आहे की हे लोक शिया आहेत आणि शिया लोकांना पाकिस्तानामध्ये शिया शिया काफीर काफीर अशा प्रकारची घोषणा करून मारलं जातं, म्हणूनही त्यांना पाकिस्तानातनं बाहेर पडायचं आहे. तर त्यांनी रस्त्यावरती प्रचंड गेले दोन दिवस आंदोलनं केली होती. त्या आंदोलनामध्ये शस्त्राचा वापर झाला होता आणि सैन्याने आपल्या सैनिकी गाड्या, आपले पोलीस दल हे अत्यंत क्रूरपणे आंदोलकांवरती गोळीबार केला, त्यांना मारायला सुरुवात केली. आंदोलकांनी सुद्धा सैन्याच्या लोकांना पकडलं आणि त्यांना मारलं, त्यांच्या ट्रक उलटवून टाकल्या. एका तर जनरलची पॅन्ट काढून ती बाहेर फ्लॅगपोलला लटकवली होती की हे जनरलची आम्ही अवस्था केली आहे असं लोकांना त्यांनी दाखवून दिलं. तर हा जो संबंध उद्रेक झाला होता तो आज शमलाय असं सांगितलं जातं, कारण शहबाज शरीफनी त्यांना तेवीस अब्ज पाकिस्तानी रुपयाचं अनुदान जाहीर केलंय. मग इतके दिवस का दिलं नव्हतं? आणि पाकिस्तान हे देणार कुठनं? अहो, भीक लागलेला देश आहे तो, काही द्यायचं नाही, नुसत्या बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी आहे. परंतु पीओकेचं आंदोलन अशा रीतीने शमेल असा कोणाचा जर समज असला तर तो फार चुकीचा आणि खोटा समज आहे. लवकरच पीओकेची लोक, आता तर त्यांनी सांगितलंय कारगिलचा रस्ता ओपन ओपन करा, आम्ही सगळे कारगिलात जाऊ. कारगिल म्हणजे आपल्या बाजूचं जे काश्मीर आहे ते. तर याच्यावरती मला थोडंसं सांगायचं की हे लोक जरी येऊ म्हणले तरी यांना अतिशय काटेकोरपणे चाचणी केल्यानंतरच त्यांना आत घ्यायचं. त्यांच्यामध्ये कोणी I S आयचे किंवा तालिबानचे किंवा असे वेगळे वेगळे लोक आलेले आपल्याला चालायचे नाहीत. एक इंटरेस्टिंग गंमत म्हणजे पीओकेच्या लोकांना सध्या मदत अफगाणिस्तानचे तालिबानचे लोक करतायत आणि ते भारताच्या बाजूने त्यांना मदत करतायत. तर या सगळ्या एकूण असंतोषाचा जो उद्रेक आहे तो पाकिस्तान फार थोडा वेळ दाबून ठेवेल असं दिसतंय. याहून जास्ती वेळ पाकिस्तानला तो उद्रेक दाबता येणार नाही आणि लवकरच POK आणि gilgit baltistan दोन्ही अलगद आपल्याकडे येऊन पडतील. राजनाथ सिंगने असंच सांगितलं होतं की आम्हाला हल्ला करायची पण गरज पडणार नाही, लोकच त्यांचा प्रदेश घेऊन आपल्याकडे येतील. हा फार महत्त्वाचा वाक्य आहे. प्रदेश घेऊन त्यांनी यायचंय. आपल्याला बांगलादेशसारखे रेफ्युजीज नको आहेत. रेफ्युजीजनी इथे यायचं, इथे घुस मारायची, पाकिस्तान म्हणेल बरी पिढा गेली, त्यांना पीओकेची माणसं नकोच आहेत, त्यांना पीओकेची जमीन पाहिजे, ती जमीन त्यांना अजिबात मिळता कामा नये. POK जर आपल्या ताब्यात आलं, जे आता येणारच आहे, तर आपण त्या नीलम झेलमची सगळी वीज भारतामध्ये आणि पीओकेमध्ये देऊ. पाकिस्तानमध्ये अंधार, अक्षरशः अंधार पोहोचेल, कारण पाकिस्तानच्या वीज निर्मितीची जागा दुसरी नाहीच आहे. हायडेल वीज सगळी POK आणि त्या भागामध्येच तयार होते. तेव्हा हे एक महत्त्वाचं कारण आहे. पीओकेचा gilgit baltistan जो भाग आहे तिथे पुष्कळशी ख खनिजे आहेत. नंतर तिथून अफगाणिस्तानला डायरेक्ट बॉर्डर लागू होते. अफगाणिस्तानचा वाखान कॉरिडॉर नावाचा जो भाग आहे तो गिलगिट बाल्टिस्तानच्या उत्तरेला आहे, त्यामुळे तिथून आपण डायरेक्ट अफगाणिस्तानात जाऊ शकतो. आणि वाखानची पट्टी ही केवळ दहा किलोमीटर किंवा दहा साडेदहा किलोमीटर रुंद आहे, ती क्रॉस केली की आपण चक्क ताजिकिस्तानातच पोहोचतो. त्यामुळे आपल्याला मध्य आशियात जायला डायरेक्ट रूट तिथनं मिळतो. चीनला बायपास आपण करतो, इकडे पाकिस्तानला बायपास करतो आणि अफगा अफगाणिस्तानातनं आपण तिथे जाऊ शकू. तोच पूर्वीचा मार्ग होता. काशगरला जायचा मार्ग हा वाखान कॉरिडॉरच्या मधनच पूर्वी जायचा. काराकोरमचं खिंड ओलांडली की पलीकडे चीनचा सिंकियांग प्रांत आहे आणि त्याच्याऐवजी आपण जर पश्चिमेकडे गेलो तर मध्य आशियातले ताजिकिस्तान, किर्गिजिस्तान आणि कझाकस्तान हे सगळे देश आपल्याला लागतात. तेव्हा त्या दृष्टीने ही POK आणि gilgit baltistan, जिथे पाहिजे युरेनियम पण आहे बरं का, gilgit baltistan सोनं, हिरे, युरेनियम आणि उपरत्न या सगळ्या गोष्टी तिथे मिळतात. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट मिळते, तिथे अत्यंत उत्तम रॉक सॉल्ट म्हणजे सैंधव तिथे अत्यंत उत्तम मिळतं आणि ते सैंधव सध्या पाकिस्तान जगभर एक्सपोर्ट करत असतं, तो सुद्धा आपल्याकडेच भाग आला पाहिजे. तर आपण तो निश्चितच घेणार आहोत. आताचं आंदोलन जरी शमल्यासारखं वाटत असलं तरी ते अजिबात शमलेलं नाहीये, ते शमू शकणारच नाहीये, कारण पाकिस्तानने कितीही बडबड केली तरी तेवीस अब्ज रुपये द्यायला त्यांच्याकडे पैसे नाहीच आहेत. आणि हे चालू असतानाच पाकिस्तानामध्ये बलुचिस्तानात उद्रेक सुरू झालेला आहे. T T P Tehreek Taliban Pakistan जे अफगाणिस्तानात लपून पाकिस्तानवर हल्ले करतायत त्यांना पाकिस्तानचा खैबर पख्तूनख्वा प्रांत तोडून अफगाणिस्तानला जोडून घ्यायचा आहे. तेव्हा हे सगळं जे प्रकरण चालू आहे त्याच्यामध्येच पीओकेची धांदली आणि पीओकेतले आंदोलन चालू होती. नरेंद्र मोदी चार जून नंतर पुन्हा राज्यावरती आले की पीओकेकडे त्यांचं पूर्ण लक्ष लागणार आहे आणि POK घेण्याची कारवाई ते सुरू करतील याबद्दल आपल्याला खात्री असावी. पीओकेबद्दल खूप वाचलं होतं तर म्हटलं थोडंसं आपल्यापर्यंत ही बातमी पोचवावी.
आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करावा. आम्ही इथे मुद्दाम POK आणि त्या भागाचे नकाशे दिलेले आहेत, त्याच्या इकडे लक्ष द्या, त्यावरून तुम्हाला त्या भागाचं महत्त्व कळेल. कारण चीन आणि पूर्वी रशिया या दोन्ही भागांवरती नजर ठेवायला ज्याचा उपयोग करायचा होता ते म्हणजे गिलगिट. आणि ते गिलगिट ब्रिटिशांना भारताच्या नेहरूच्या हातात जाऊ द्यायचं नव्हतं, म्हणून ब्रिटिशांनी कट करून चौदा ऑगस्टलाच गिलगिट पाकिस्तानात देऊन टाकलेलं आहे. हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. असो, आपल्या कमेंट्स पूर्वीसारख्या येऊ द्यात आणि <clears throat> POK आपल्याकडे यायला पाहिजे असलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे एन डी ए यांना विजयी करा, एवढंच सांगतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. नमस्कार आणि धन्यवाद.